नमस्कार. आज लोकशाहीसाठी अतिशय काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. मोदी सरकारने ईडीच्या मार्फत अरविंद केजरीवाल म्हणजे दिल्लीमधले लोकनियुक्त असे मुख्यमंत्री यांना आज ईडी मार्फत अटक केलेली आहे. आणि या सगळ्याचं कारण काय आहे, तर गेले 2 वर्षपेक्षा अधिक काळ एक तथाकथित एक्साईज घोटाळा नावाने जी चौकशी चालू आहे, त्या चौकशीच्या निमित्ताने आधीच आमचे उपमुख्यमंत्री तेव्हाचे सिसोदिया यांना अटक केलेली आहे, आमचे खासदार संजय सिंग यांना अटक केलेली आहे. असं असताना आता 9 समन्स दिल्यानंतर आज जेव्हा हा प्रश्न दिल्लीमध्ये हायकोर्टामध्ये आला तेव्हा त्याच्या संदर्भात पुढची सुनवाईची तारीख देण्यात आली. परंतु त्या पुढच्या सुनवाईपर्यंत न थांबता आज एका अर्थाने ईडीने अटक करण्याचं धोरण राबवलं. याचं एकमेव कारण म्हणजे येणाऱ्या लोकसभा निवडणुका. या लोकसभेच्या निवडणुकीला मोदी सरकार घाबरलेलं आहे. आज दिल्लीमध्ये केजरीवाल सरकार हे इंडिया आघाडीमध्ये सामील होऊन दिल्ली तसंच पंजाब, हरियाणा, गुजरात या सर्व राज्यांमध्ये आम आदमी पार्टी मोदी सरकारचा पराभव करणार अशी कुठेतरी शक्यता दिसत असल्यामुळेच या पद्धतीची भूमिका आणि कुठेतरी त्याच वेळेस इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भातल्या ज्या गोष्टी बाहेर येतात त्याच्यापासून लक्ष दुसरीकडे नेण्यासाठी ही सर्व कारवाई मोदी सरकार करत आहे. परंतु मोदी सरकारच्या या दडपशाहीला आम आदमी पार्टी अजिबात घाबरत नाही. आम आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवाल हे भगतसिंग यांचे वंशज आहेत आणि त्या पद्धतीने या लढाईमध्ये ते उभे राहतील. त्यांनी आपलं कफन डोक्याला बांधलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता हा अरविंद केजरीवाल असेल आणि तो या लढाईविरुद्ध उभा राहील. याचबरोबर आपल्याला हेही लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या PMLA act म्हणजे प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ॲक्टचं 45 आणि 50वं कलम आहे, त्याच्या आधारे अटक केली जाते. म्हणजे चौकशीच्या नावाने अटक करण्याचं हे धोरण आहे आणि कुठेतरी या सर्व काळामध्ये प्रचार करता येऊ नये यासाठीच हे मोदी सरकार करत आहे. परंतु जनतेने आणि मोदी सरकारने हे लक्षात घ्यायला हवं की आम आदमी पार्टी प्रामाणिक आणि इमानदार कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि आम आदमी पार्टी या सर्व अटक सत्राचा निषेध करतं.